रोह्यात भाऊ डिके, संज्योत पडवळ प्रगतशील शेतकरी पुरस्काराने सन्मानित. रायगड प्रेस क्लबच्या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक. बापजाद्यांची शेती दौलत आपली दौलत आहे, ती विकू नका, पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही, प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांचं आवाहन. रोहा तालुक्यातील घोसाळे विभागातील गोपाळवट गावाचा परिसर सुंदर आहे. कष्ट करणारे प्रगतशील शेतकरी पाहून आनंद वाटला. कृतिशील शेतकरी भाऊ डिके यांचा प्रगतशील शेतकरी म्हणून सन्मान करण्याचं भाग्य मला लाभलं. जिल्ह्यातील रायगड प्रेस क्लबचा हा स्तुत्य उपक्रम आहे. डिके यांचा शेताच्या बांधावर सन्मान करताना माझ्या वडिलांच्या कष्टाचा सन्मान केल्यासारखं वाटतंय. जमिनीचा पोत सुधारला पाहिजे, त्यासाठी शेती शिल्लक ठेवा. बापजाद्याची शेती खरी दौलत आहे. शेती विकू नका, नाहीतर पुढची पिढी माफ करणार नाही. शेतकऱ्यांनी शेती योजनांचा लाभ घ्यावा, असं मौलिक मार्गदर्शन वजा आवाहन रोह्याचे प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी केलं. शेतकरी कृषी पर्यटन ठिकाणी विविध खाद्यपदार्थांच्या माध्यमातून अधिक रोजगाराची निर्मिती करू शकतात. भौगोलिक स्थिती चांगली आहे. चुलीवरचं जेवण, कोरी चहा, अनेक खेळीयाड, कलात्मक उपक्रम राबवू शकतो. विविध प्रकारचे मत्स्य पदार्थ यातून पर्यटन परिपूर्ण करता येईल, असं मौलिक मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर मनोज तलाठी यांनी प्रगतशील शेतकरी संज्योत पडवळ यांच्या रायगड प्रेस क्लब सन्मान कार्यक्रमात कुडली येथे आयोजित कार्यक्रमात केलं. मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माथेरान येथील दिवंगत पत्रकार संतोष पवार यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या या उपक्रमाला 13 वर्ष झाली. जिल्ह्यात कृषी सप्ताहाच्या निमित्ताने सर्वच तालुका स्तरावर हा उपक्रम मोठ्या उत्साहाने होत असतो. आज रोह्यातील गोपालवट गावचे कृतिशील शेतकरी भाऊ डिके आणि कुडली येथील संज्योत पडवळ यांचा सन्मान कार्यक्रमात शेताच्या बांधावर ते बोलत होते. गोपाळवट येथील प्रगत शेतकरी भाऊ डिके, कुडली येथील महिला आदर्श शेतकरी संज्योत पडवळ यांना रायगड प्रेस क्लबच्या शेताच्या बांधावर शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आला. तर शेताच्या बांधावर शेतकऱ्यांचा सन्मान हा रायगड प्रेस क्लबचा अनोखा उपक्रम असल्याचे गौरवोद्गार उपस्थित मान्यवरांनी काढले. रोहा प्रेस क्लब आयोजित रायगड प्रेस क्लबच्या शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकऱ्यांचा सन्मान कार्यक्रमाचं गोपाळहाट कुडली येथील कार्यक्रमात प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तालुका कृषी अधिकारी महादेव करे, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर मनोज तलाठी, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, सिटीझन फोरमचे अध्यक्ष प्रदीप अप्पा देशमुख, सलाम रायगडचे संपादक राजेंद्र जाधव, शेतकरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश भगत, रोहा प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरिवले, रायगड प्रेस क्लबचे मुख्य संघटक शशिकांत मोरे, दीपक फाउंडेशनचे प्रकल्प समन्वयक अनिकेत निकम, कृषी अधिकारी महादेव करे, अनिकेत निकम, बीजामृतचे चेअरमन भारत पाटील, शेतकरी चंद्रकांत लोखंडे, ॲडव्होकेट बापूसाहेब पडवळ, पत्रकार महेंद्र दुसार, डॉक्टर चव्हाण, ग्रामसेविका पूजा रंगारी यांसह प्रेस क्लबचे पदाधिकारी, कृषी सहयोगी संस्थांचे प्रतिनिधी, मान्यवर उपस्थित होते. प्रगतशील शेतकरी भाऊ डिके यांचा प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड व मान्यवरांच्या हस्ते रायगड प्रेस क्लब शेताच्या बांधावर पुरस्काराने सन्मानित केला. तर कुडली येथील कृषी पर्यटक शेतकरी संज्योत पडवळ दाम्पत्यांचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर मनोज तलाठी, कृषी अधिकारी महादेव करे व मान्यवरांच्या हस्ते आदर्श शेतकरी म्हणून सन्मान करण्यात आला. गोपालवाट गावचे भाऊ डिके यांनी कुक्कुट, खेकडा पालन, भाजीपाला, नाचणी व अन्य पिकं घेऊन शेतीतला आदर्श अधोरेखित केला. तर कुडली गावच्या संज्योत पडवळ यांनी पपई लागवड, हळद, मत्स्य शेती, दुग्ध व्यवसाय यांसह कृषी पर्यटनात मोठी भरारी घेतली. शेतकरी, पत्रकार व शेती संबंधी क्षेत्रातील लोकांनी एकत्र येऊन चर्चासत्रासारखे कार्यक्रमांचं आयोजन करावं अशी सूचना मिलिंद अष्टीवकर यांनी केली. यावेळी राजेंद्र जाधव यांनी हा शेतकरी सन्मान उपक्रम एक चळवळ होऊ पाहतोय अशी अपेक्षा प्रास्ताविकात व्यक्त केली. सन्मान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोहा प्रेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. BBL Marathi न्यूजसाठी शशिकांत मोरे, रायगड, रोहा.
बरोबर.
ते 20,000 एकरीमध्ये सगळ्या जागा गेल्या.
मग ज्यांनी ज्यांनी 10 वर्षापूर्वी विकली तो आज काय कपाळावर हात मारत बसला असेल ना.
तो फसला. हो, बरोबर, 100%.
आणि आज जो विकेल तो 5 वर्षांनी, 10 वर्षांनी म्हणजे बोंब बोंब करत बसलेला असेल.
10 वर्षांनी आणखी कपाळाला हात लावेल.
बरोबर आहे.
तर सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे माझ्या गावी पण तेच बघतोय मी, इकडे पण तेच बघतोय की मोठ्या प्रमाणावरती लोक शेती विकून म्हणजे काय देशोधडीला लागण्याचाच प्रकार आहे. आता ही आपल्याला आपल्या वाडवडिलांनी सांभाळून दिलेली दौलत आहे. ही जर आपण अशी विकून टाकली तर आपली मुलं आपल्याला माफ नाही करणार नक्कीच. आता यांनी डीकेजींनी त्यांच्या मुलांना शिकून बाहेर गेले, काही एक मुलगा त्यांच्यासोबत काम करतो, तर त्यांच्यासाठी त्यांनी ही जमीन सांभाळलेली आहे. आता ते त्यांना नक्कीच त्यांचा अभिमान वाटत असेल. तसा अभिमान आपल्या पुढच्या पिढीला वाटावा यासाठी आपण जमीन विकू नका, एवढं माझी एक आपल्याला आव्हान आहे, नम्र विनंती आहे. आणि ह्या सगळ्या निमित्ताने आज नेमकाच पाऊस पण थोडासा कमी आहे, चांगलं ऊन पडलेलं आहे, तर या उपक्रमाला शुभेच्छा देतो. आमचे सगळे जे शासकीय प्रतिनिधी या ठिकाणी आहेत.
कल्पना आहे की सेंद्रिय निविष्ठा टाकल्यानंतर ताबडतोब तुम्हाला त्याच्यातनं मिळणार नाही, म्हणून त्याला इंटिग्रेटेड अप्रोच का असतो की 50% 50%. तुम्ही सुरुवातीला 50% सबस्टिट्यूट करा, 50% तुम्ही सेंद्रिय निविष्ठा टाका, शेणखत टाका किंवा हे टाका. एक अशी सिच्युएशन येईल 3 वर्षांनी की तुम्ही you can substitute 75%, 75%, आणि त्याच्यानंतर अशी वेळ येईल की तुम्ही 100% रासायनिक हे करून तुम्ही कंप्लीट त्या सेंद्रियवरती येऊ शकाल. तर अशा पद्धतीने 100% तुम्हाला जे काही सहकार्य लागेल, कृषी विज्ञान केंद्र आपलंच आहे, तुम्ही एक हात द्या आम्हाला, 99% पुढे येण्यासाठी आम्ही तयार आहोत. आम्ही नेहमी सदैव असतो. गणेश बघत असतील ते आमचे शेतकरी आहेत आणि त्यांना
धन्यवाद.
तसेच कोकण कृषी विद्यापीठ किल्ला येथील डॉक्टर सन्माननीय मनोज तलाठी सर यांचे स्वागत सुद्धा गावचे अध्यक्ष करतील.
आपण जर चांगलं शेती करत असाल तर आपल्याला हातभार लावायला अधिकारी सुद्धा तयार असतात आणि आपल्याला चांगले अधिकारी मिळाले आहेत. खुटवड साहेब सुद्धा शेतकरी स्वतः गरज आहे.
त्याची गरज आहे, पण ते रासायनिक खताचे फर्टिलायझरचा उपयोगच नाही केला.
गरज आहे. आपली सध्या जमीन आहे, ही जमीन ॲडमिट आहे, ICU मध्ये आहे, ती कधी श्वास सोडेल सांगता येत नाही. त्यामुळे सध्याच्या ह्याच्यामध्ये जमीन अतिशय महत्त्वाची आहे.
आता शेती आपल्याला हिरवीगार दिसते, पण ती का हो सर, शेती हिरवीगार दिसते पण ती निरोगीच असेल असं काय नाही
हा सांगता येत
त्याचं कॉम्बिनेशन करणं गरजेचं आहे.
सर.
एक्झॅक्टली
आपला कार्यक्रम आणि परत आमचं कुठली आहे
प्रकारच्या गोष्टी आपण बनवू शकतो.
आणि डिपार्टमेंट पण चांगले आहेत, विज्ञान केंद्र किंवा करे साहेब कृषी, हे पण लोक चांगले अधिकारी पण.
आपले का कायम म्हणजे कोलॅबोरेशन असतं.
आणि आपल्या शेवटी शेतकऱ्यांवर आहे, तुम्ही अधिकाऱ्यांना किती धावायला लावता.
माझं नाव भाऊ रामा डिके, मुक्काम गोपालवट, तालुका रोहा. मी इथे सर्वसामान्य शेतकरी असून आज हे पत्रकार संघटनातर्फे हा पुरस्कार दिला गेला आहे. त्या पुरस्कारामुळे मी खूप सन्मानित झालेलो आहे. त्याचा उद्देश म्हणजे असा आहे, हा एक शेतकऱ्याला एक शेताच्या बांधावर पुरस्कार दिल्याबद्दल एक चांगला प्रोत्साहन मिळून पुढे काम करण्याची त्याला ऊर्जा निर्माण होते आणि एक तालुक्या ठिकाणी एक चांगली ओळख निर्माण करून देण्याचं काम आणि देण्याचं काम ही संघटना करत आहे. तर तरी असे हे पुरस्कार म्हणून एकाच नसून आज संपूर्ण तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या जो प्रगतशील शेतकरी आहे त्यांना पुढे कसा गौरव केला जात आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
गुच्छ उभा करा, ते उभा उभा करा. घ्या.
या ना डॉक्टर साहेब, खरे साहेब, खरे साहेब, या ना, खरे साहेब.
बस, आहे, आहे, घ्या.
गावामध्ये आपण कधी फिरला असेल तर तिथे आई वडील शेती करताना दिसतात, मुलं दिसत नाही. ही सगळी पार्श्वभूमी असताना काही तरुण, आता मला खूप बरं वाटतंय की इथे पण काही तरुण आहेत, काही तरुण मंडळी आपापल्या शेतामध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करीत आहेत, काहीतरी वेगवेगळे प्रयोग करत आहेत, काहीतरी वेगळं वेगळं देण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि हे करीत असताना अशा तरुणांचा आपण कुठेतरी सन्मान केला पाहिजे, त्यांना त्यांच्या पाठीशी जाऊन पाठीवर आपण थाप दिली पाहिजे. मित्रांनो, बघा, एक 1.5 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मला माहिती आहे वेळ झालेला आहे, पण ते सांगणं गरजेचं आहे. आपण बघितलं की अमेरिकेमध्ये टेस्ला कार विदाऊट ड्रायव्हर ती धावली, तिला ड्रायव्हर नव्हता.
वरचा झाडांचा जो पाला पाचोला पडतो तोच खरा त्याचं काय खत आहे. काही गरज नाही कुठे खतं वगैरे आणायची किंवा घालायची फवारणी, काही गरज नाही. त्यातल्या त्यात आपल्याला करता येतं. मला पण नवीन नवीन प्रयोग आणखी खूप आणि खूप शिकायला मिळतं, मजा येते. आणि खरं.
आज रायगड प्रेस क्लबच्या वतीने आम्हा उभयतांना मी संतोष आनंद पडवलो, माझी मिसेस संज्योत संतोष पडवल यांना रायगड प्रेस क्लबच्या वतीने जो शेतीच्या बांधावर जाऊन सन्मानित करण्यात आला, त्याबद्दल मी पत्रकारांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण हा सन्मान मिळण्यासाठी शेतीच्या बांधावर जाऊन त्यांनी फार मोठं एक शेतकरी चांगल्या प्रकारे पुढे निर्माण होऊन पुढील शेतकऱ्याची प्रगती होण्यासाठी एक प्रोत्साहनपूर्वक सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो किंवा धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.